कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एका सर्वात मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये सर्व दुकानांसमोर विविध तारखा टाकून ठार मारण्याच्या धमक्या लिहिलेल्या चिठ्ठ्या सापडल्यात. गुरुवारी सकाळी ही बाब निदर्शनास आल्यानंतर शॉपिंग मॉलमधील व्यापारी मोठ्या प्रमाणात धास्तावले होते. या संदर्भात खेड पोलीस ठाण्यात तक्रारी देखील देण्यात आल्या. या अजब प्रकारामुळे खेड शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. खेड पोलिसांनी या संदर्भात डिटेक्टिव्ह ब्रांचच्या माध्यमातून शीघ्रगतीने तपास सुरू केला आणि अखेरीस एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये या चिठ्ठ्या ठेवणारी लहान मुले असल्याचे उघड झाले. लहान मुलांनी केलेला हा प्रँक लक्षात घेऊन तक्रारदारांनी तक्रार मागे घेतली आहे. मात्र पोलिसांनी त्यांच्या पालकांना बोलावून योग्य समज देऊन मुलांना समुपदेशन करण्याच्या सूचना दिल्या. तसेच मॉलच्या मालकांनी देखील त्यांच्या पालकांना सूचना देत तक्रार मागे केली आहे. मात्र दिवसभर मुलांनी केलेल्या या खोडकरपणाचा परिणाम भयंकर झाला होता. सर्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, तर अनेक व्यापारी धास्तावले देखील होते. अखेरीस हे लहान मुलांनी केलेला खोडकरपणा असल्याचे उघड झाल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.